आज आपण आलोय महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत गावामध्ये. वेशीवरचं लटकलेलं डाळिंब पाहून तुमच्या लक्षात आलं असेल की हे गाव डाळिंबासाठी प्रसिद्ध असलेले अजनाळे गाव आहे. आज आपण पाहणार आहोत येथील प्राचीन महादेव मंदिर. चारही बाजूने शेती, निसर्गरम्य ठिकाण, मंदिराच्या भोवती मोठमोठी झाडे, स्वच्छ हवा, निर्मळ आणि शांत वातावरणामध्ये इतिहासाची साक्ष देण्यासाठी उभा असलेले हे प्राचीन महादेव मंदिर. जाणून घेऊया या मंदिराची थोडीशी माहिती. मंदिराशेजारील शेतकरी आणि अजनाळे गावचे प्रतिष्ठित ग्रामस्थ श्री विजय बाबुराव एलपले यांच्याकडून मंदिराबद्दल थोडीशी माहिती ऐकूया.
नमस्कार, मी विजय बाबुराव एलपले, अजनाळे. हे जे आपण पाहतोय हे प्राचीन पुरातन काळातलं मंदिर आहे, हेमाडपंथी पद्धतीचं हे महादेवाचं मंदिर आहे. या ठिकाणी हे पूर्ण पांढरीच्या मातीवर असं खाली फाउंडेशन करून बांधलेलं आहे. बिगर सिमेंट, बिगर माती, अशा कुठलेही केमिकल न वापरता फक्त कोरीव दगडानं बांधलेलं हे मंदिर आहे. या मंदिराचं खूप मोठं पावित्र्य आहे. काय आसपास हे मंदिर, महादेवाचं मंदिर इथं आसपास कुठं सुद्धा नाही. तर या मंदिराची पडझड ज्यावेळी अफजल खानाची स्वारी सैनिक त्यांचं वरच्या भागात गेलं प्रतापगडाकडे, ते जाताना त्यांनी ह्या मंदिराची हिंदुत्ववाद्याच्या मंदिराची पडझड करत गेली आणि पडलेले सर्व दगड आहेत. आपण बघतोय जी दगड आहेत, हे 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 दगड सगळे हे मंदिराचं सगळं पाडलेले दगड आहेत. हे मंदिर काय वातावरणाचा इफेक्ट होऊन पडलेलं नाही, पाडलं गेलेलं आहे. हा समोर जो बघतोय हा सभा मंडप आहे बसण्यासाठीचा, तो इथंच होता. त्याच्यावर वरच्या बाजूला ते दगड लावलेले ते गावकऱ्यांनी श्रमदानातून लावलेलं आहे सगळं. आणि असे फार म्हणजे त्या समोरच्या दोन मूर्ती आहेत त्या फार किमती मूर्ती आहेत, त्याची सुद्धा मोडतोड केलेली आहे त्यांच्या काळात.
धन्यवाद एलपले साहेब. अफजल खानाने फक्त याच मंदिराची नाही तर महाराष्ट्रातील असंख्य मंदिरांची तोडफोड केलेली आहे. अशा प्रकारची तोडफोड झाली नसती तर आज हे मंदिर आपणाला अत्यंत चांगल्या स्थितीत पाहायला मिळाले असते. तोडफोड केलेले मंदिराचे दगड ग्रामस्थांकडून श्रमदानातून व्यवस्थित लावून घेण्यात आले आहेत. मंदिर परिसरामध्ये अशा प्रकारच्या विरघळी दिसून येतात, ज्यामध्ये दगडावरती विविध आकाराच्या मूर्ती कोरलेल्या असतात. मंदिराच्या डाव्या बाजूला हा एक दगड आहे, ज्याच्यावरती मूर्त्यांबरोबरच सुंदर असं नक्षीकामही केलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. हे मंदिर 11व्या किंवा 12व्या शतकातील असावं.
त्यावेळी चालुक्य कालखंड होता. पूर्वीच्या माण परगण्यातील हे गाव आहे. त्यावेळी शैव व वैष्णव पंथीयांनी या भागात हरिहर नावाची मंदिरे स्थापन केली. त्या मंदिरांपैकीच हे एक मंदिर. मंदिराच्या समोर भव्य आणि सुंदर अशी नंदी महाराजांची मूर्ती आहे. या मोठ्या मूर्तीच्या शेजारीच एक छोटी नंदी महाराजांची मूर्ती आणि दोन छोटी शिवलिंगे आहेत. त्याच्या शेजारी सभामंडपाचा तुटलेला खांब आणि तुटलेली गणेशाची मूर्ती आहे. मंदिराच्या प्रवेशद्वारावरती अशा प्रकारच्या सुंदर आणि सुबक कलाकृती असलेल्या दोन द्वारपाल यांच्या मूर्ती आहेत. या मूर्त्यांची सुद्धा तोडफोड केलेली आपल्याला दिसून येते. अशा प्रकारच्या भव्य द्वारपालांच्या मूर्ती अतिशय दुर्मिळ असलेल्या आपणाला पाहायला मिळतात. दोन्ही द्वारपालांच्या पाठीमागे बसण्यासाठी जागा केलेली आहे. मंदिर बाहेरच्या बाजूने पाडले गेले असले तरी आतील बाजूने चांगल्या स्थितीत आहे. दगडी खांबांवरती अतिशय सुबक आणि सुंदर कोरीव काम आहे. मंदिराची तोडफोड करत असताना या बाजूचे काही दगड, वरील छताचा एक मोठा दगड पाडला गेलेला आहे. सभा मंडपामध्ये या बाजूला महिषासुरमर्दिनी मातेची मूर्ती आहे. मूर्तीच्या पाठीमागचा दगड पाडला गेलेला आहे. वरती छताला नक्षीकाम आहे. तेथून पुढे या बाजूला सप्तमातृका शिला आहे. यानंतर समोर चामुंडा देवीची सुंदर अशी मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. मंदिरात जात असताना उजव्या बाजूने पाहिलं तर या बाजूचेही काही दगड पाडण्यात आले आहेत. इथे शंकर पार्वतीची मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. कमरेखालील भाग हा सर्पावतार असलेला दिसतोय. तोडलेली आणखी एक मूर्ती इथे आहे. खूप मोठ्या प्रमाणावरती मूर्त्यांबरोबरच येथील वरील छत ही पाडण्यात आलेले आहे. इथून पुढे गेल्यानंतर ही गणपतीची मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. या मूर्तीचीही तोडफोड केलेली दिसून येते. येथील छत शाबूत आहे.
इथून पुढे एक मध्यभागातूनच खंडित झालेली मूर्ती आहे. गाभाऱ्याच्या प्रवेशद्वाराशेजारी उजव्या बाजूला विष्णुमूर्ती, तीही खंडित अवस्थेत आहे. मंदिराच्या प्रवेशद्वारावरती गंगा, यमुना यांची छोटी शिल्पे आहेत. प्रवेशद्वाराच्या डाव्या बाजूला शंकर पार्वती यांची सुंदर मूर्ती आहे. येथील छत आजही चांगल्या स्थितीत आहे. तसेच मंदिराच्या गाभाऱ्याच्या प्रवेशद्वारावरती गणपतीची मूर्ती पाहायला मिळते. प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला छोटे द्वारपाल यांचीही मूर्ती पाहायला मिळते. गाभाऱ्याच्या उंबऱ्यावरती खालच्या बाजूला जे कीर्तिमुख असते ते इथे दिसून येत नाही. गाभाऱ्याच्या प्रवेशद्वाराच्या उजव्या बाजूला श्रीहरी म्हणजे विष्णू आणि डाव्या बाजूला हर म्हणजे महादेव यांच्या मूर्त्या आहेत. यावरून या मंदिराला हरिहर मंदिर या नावानेही ओळखले जाते. गाभाऱ्यामध्ये भव्य दिव्य आणि सुंदर असे महादेवाचे शिवलिंग पाहायला मिळते. तसेच या शिवलिंगाच्या पाठीमागे ही शंकर पार्वती यांची सुंदर सुबक मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. शेजारीच आणखी एक देवी मातेची सुंदर अशी मूर्ती आपल्याला दिसून येते. गाभाऱ्याचे बांधकाम आजही चांगल्या स्थितीत, भक्कम अवस्थेत पाहायला मिळते. दिवा व इतर साहित्य ठेवण्यासाठी जी फळी केलेली आहे ती अखंड दगडामध्ये घडवलेली आहे. गाभाऱ्याचे आणि सभामंडपाचे सर्व दगडी खांब आजही मजबूत स्थितीत आहेत. या मंदिराचे बांधकाम हे हेमाडपंथी पद्धतीचे आहे. हे मंदिर खूप जुने आणि खूप सुंदर आहे. या ठिकाणी अवश्य भेट द्या. हे मंदिर सांगोल्यापासून कमलापूर मार्गे फक्त 19 किलोमीटर अंतरावर असलेल्या अजनाळे, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर या गावामध्ये आहे. हे मंदिर खूपच दुर्लक्षित राहिल्यामुळे मंदिराच्या भिंतींवरती या प्रकारचे खूप मोठे झाड आले होते. या मंदिराला ऐतिहासिक वास्तू म्हणून दर्जा मिळावा आणि या मंदिराचे संवर्धन व्हावे, जेणेकरून हा ऐतिहासिक ठेवा आपल्या पुढच्या पिढीसाठी जपला जाईल. ही आहे मंदिराची पाठीमागची बाजू. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्हाला अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ घेऊन येण्यासाठी प्रोत्साहन मिळते. धन्यवाद.